एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेत मिळवले यश. विठ्ठलराव चव्हाण यांनी 6 वर्षांपासूनची पारितोषिक मिळवण्याची परंपरा ठेवली कायम. राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेत बुलढाणा येथील विठ्ठलराव चव्हाण यांनी यश संपादन करत 9वा क्रमांक पटकावला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा जलतरण संघटना व मालवण नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने 13व्या राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेचे मालवण येथील चिवला बीचवर 16 डिसेंबरला आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत बुलढाणा स्विमिंग ग्रुपचे सदस्य तथा ग्रामसेवक संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव रामभाऊ चव्हाण यांनी अथांग व अंगावर शहारे आणणाऱ्या अशा अरबी समुद्रामध्ये 56 वर्षांवरील वयोगटात 2 किलोमीटरचे अंतर 28 मिनिट 14 सेकंदमध्ये पूर्ण करून 9वा क्रमांक पटकावला. या गटात एकूण 45 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या विजयानंतर श्री चव्हाण यांनी सलग 6 वर्ष पारितोषिक पटकवण्याची परंपरा कायम ठेवली आहे. या यशाबद्दल श्री चव्हाण यांचे बुलढाणा स्विमिंग ग्रुपच्या वतीने अभिनंदन करण्यात आले.